पाच पाच मध्ये एकला जलवा ग्रुप भिवरी, दोन ला दीपिका गुरुनाथ मुंडे जिजा नितेश मुंडे, तीन वरती भैरवनाथ प्रसन्न श्रेया संदीप गरुड. सुटला गड क्रमांक या मैदानातील पाच सुटला. एकूण गाड्या आठ होत्या, त्यातल्या तीनच गाड्या पळताय. लढत झाली तिघांच्या, तिघांना सुद्धा मोठे वस्ताद लाभले. पड्याल चित्र्या मधी मन्या आणि आड्याल इकडं हिरा. तिघांच्यात लढत झाली. पड्याल सोन्या, आड्याल दुर्या आणि इकडं हानू. कोण झालं सेमीसाठी पात्र?
गाडी क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आहे. पैलवान आदिनाथ भैया जगदाळे, पैलवान साईराज भैया कोमने, जेलर ग्रुप मुर्टी या गाडीचा एक नंबर आला.